नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे शूटला. मातोश्री बघतायत, सगळी तयारी झालेली आहे. आता निघायचं आहे. त्याआधी राकूला जाऊन पिकअप करायचं आहे आणि मग तिथून तसंच थेट शूटसाठी दहागावला जायचं आहे. आज हळद आहे, गेल्यावरती धमाल करू. तर निघूया. तर मित्रांनो, फायनली पोचलेलो आहे आणि साहेब काय अजून रेडी नाही झालेत, आत्ताशी आंघोळ करून आलेत आणि जायचं आहे चटकन. शेट लवकर तयार व्हा, तिकडे फोन यायच्या आधी आपल्याला पोचणं गरजेचं आहे. तर मंडळी आता निघून तिथे आम्हाला काय धावपळ वगैरे काय होते काय असं काय माहिती नाही, पण पोचू. चला, फायनली भाव माझा रेडी झालेला आहे आणि आता त्याची धावपळ बघा. चला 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 चला, चल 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 चल, धाव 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 धाव. बॅग ठेव इथं, म्हणजे मी माझ्याच गळ्यात लोंढा अडकवायचा. आधीच लोंढा काय कमी आहे काय? चला चला, चालव चालव चालव. बघा आम्हाला सोडायला आई आलेली आहे. भावाला सांगते, नातवाला सावकाश जा. मग
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार.
काय पण. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहोत आणि आमचे गोगो भाऊ त्यांचा भाच्याचा आज लगीन आहे. अं, वाय जरा तुम्ही पुढं होता, आम्ही जरा मंडप घेऊन येत होतो. अरे राख्या भाव, माझा भाव आला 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 हो, माझा भाव आला. बघितला हो? भावना हा माझा राख्या भाव. हा चला आता जरा व्हिडिओ घेऊया. तर मित्रांनो, आपल्या नवरदेव खास
पहिला स्टार्टिंग आपल्या स्टार्टिंग आपल्या ह्याच्याकडून.
आपले नवरदेव सचिन दादा आज हळदीचे मानकरी हो. चला भेटूया आपण लवकरच. भोंग्यातून आवाज एवढा येणार नाही. हा चला, आओ संघटनेचे मानकरी उद्यापासून झाले.
कॅमेरा असताना पण मोबाईलमध्ये काढण्याची मजा. हसा हसा, दात काढा जरा, फ्लॅश लावू, डोळे बंद केलेस. तर मित्रांनो आत्ता पेटपूजेचा कार्यक्रम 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 काय आहे, पुलाव आहे ना स्पेशल एकदम. भावाला माझ्या भूक लागले, बिचारानं काही खाल्ला नाही आहे, असंच त्याला उचलून आणले. बिचारे आंघोळ केला, चहाच्या बदली साखर खाल्लं नाही, नाही डॅमेज होईल, खाऊ नको. तर चला आता थोड्या वेळात आपल्याला पेटपूजा करून आपला शूटचा सुरू करायचा आहे. मेहनतीचं काम आहे ना. चला तर गावाला जेवण्याची बबल्या चप्पल तर बसायला जागा झाली पाहिजे थोडं पुढं. तर मित्रांनो गावाला सार्वजनिक बसण्याची पद्धत सगळ्यात धमाल. मुंबईला म्हणजे काय, आपल्या टेबलावरती बसलं, खाल्लं तर खाल्ल्यानंतर गेला. चला या जेवायला. तर मित्रांनो फायनली पेटपूजा झालेली आहे आणि भाऊ बघा मोबाईलमध्ये घुसलेत. कुणी टाकलं नाही ती बायकोन टाकलं ना माझ्या भावा, विषय आहे का. तर आपली पोस्ट पण पडलेली आहे, मेन्शन केलं नाही ना. अजून धमाल व्हायची बाकी आहे. सगळी मंडळी रेडी झालेत, आता थोड्या वेळात धमाल करू. डान्स वगैरे होणार आहेत ना, असे बोललेत होणार आहेत म्हणून. बघूया आता थोड्या वेळात कळेल आपल्याला कसं काय ते. आणि तोपर्यंत आपण वाट बघायची, जोपर्यंत इथे जेवण होत नाही तोपर्यंत कार्यक्रमाची सुरुवात होणार नाही. त्यामुळे मग जेवढी वेळ, किती वाजलेत, नऊ वाजलेत, माझा अजून टाईम आहे दहा अकरा बारा, असं तीन वाजे, तीन तास आपण धमाल करू. चला तर मित्रांनो अगदी दहावीनंतर फर्स्ट टाईम, म्हणजे आत्तापर्यंत सगळ्या व्हिडिओमध्ये जे जे गुण भेटत होते माझे वर्गमित्र ते फर्स्ट टाईम भेटत होते. आता दहावीनंतर पहिल्यांदा आम्ही भेटलोय, ते पण या हळदीच्या निमित्ताने. वर्गमित्र माझा अक्षय जाधव, एक सरप्राईजवाली भेट. अजून बाकी मंडळी येतील न येतील तोपर्यंत पहिलाच मित्र आपला भेटलेला आहे, त्यामुळे बोललो चला चटकन आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ, जेणेकरून त्याला आठवण राहील आणि आपला यूट्यूब चॅनल असल्यामुळे मग एक सबस्क्रायबर वाढेल ना. तर चला बाई, काय हा प्रकार.
God bless you. May the God bless you. May the God bless you.
हे कमी नाही, बहुत कमी नाही. तर मित्रांनो, फायनली पॅकअप झालेला आहे आणि चाललो घरी. आता उद्या सकाळी बरोबर पावणे आठ वाजता बोलवलेले आहे. आता राखू, सकाळी बरोबर पावणे आठ वाजता यायचं आहे. नवरी उचलून येणार आहे तिकडून, सगळं काही होणार आहे इकडे, त्यामुळे आपण असं लवकर येण्याची विनंती आहे. मग सकाळी आमासनी न्यावा यावा न्याया यावा लागेल काय आपल्याला? न्याया यावा काय करणार? हा बोल ना बाबा.
पावणे आठ वाजता.
हो
तीनचं लग्न आहे.
हो, तीनचं लग्न आहे, पण आपल्याला पावणे आठचं टायमिंग दिलेलं आहे. तर मंडळी चला आता आम्ही निघताव, उद्या सकाळी भेटू. राम राम, गुड नाईट, झोपा आता.